मित्रांनो, बऱ्याच लोकांना वाटतं पीक विमा म्हणजे फक्त फॉर्म भरायचा आणि झालं, पण खरी गोष्ट तशी नाहीये. आज आपण बोलणार आहोत कसा भरायचा नाही तर का भरायचा. बघा, आजच्या काळात पाऊस कधी पडेल, किती पडेल याचा काही नियम नाही. काही वर्ष पावसाळा चांगला होतो, पण कधीतरी अचानक ढगफुटी होते, गारपीट, वादळ येतात किंवा पाऊसच येत नाही. मग आपल्या शेतातले पीक पूर्णपणे जायला वेळ लागत नाही. आता विचार करा, जर तुमचं पीक गेलं आणि विमा नसेल तर नुकसान कोण भरेल? शेवटी ते सगळं आपल्या खिशातूनच जावं लागतं. बियाण्याचा खर्च, खतांचा खर्च, मजुरीचा खर्च सगळं वाया जातं. म्हणूनच पीक विमा फक्त कागदावरचा फॉर्म नाही, तो एक संरक्षण कवच आहे. जसं आपण घराला विमा घेतो, गाडीला घेतो, तसंही पिकांसाठी घेतला पाहिजे. अनेक शेतकऱ्यांनी असं म्हटलंय, माझं पीक गेलं होतं, पण पीक विम्याने मला वाचवलं, निदान खर्च तरी वापिस आला. काहींना 15-20 हजार मिळाले. आता हे पैसे मिळाले नसते तर ते नुकसान शेतकऱ्यांनाच झालं असतं. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, पीक विमा फक्त भरला की झालं असं नाही. काही चुका केल्या तर विमा क्लेम रिजेक्ट होतो. काही लोक वेळेत अर्ज करत नाही, म्हणतात उद्या करू आणि शेवटची तारीख ही निघून जाते. काही लोक बँकेत जुना मोबाईल नंबर देऊन ठेवतात, त्यामुळे मेसेजच येत नाही. काही जण आधार कार्ड अपडेट करत नाही किंवा पिकांचं क्षेत्र चुकीचं दाखवतात. हे सगळं झालं की मग सरकार किंवा विमा कंपनी म्हणते, तुमचा अर्ज चुकीचा आहे, तुम्हाला पैसे मिळणार नाही. आता आणखीन एक महत्त्वाचं सांगतो. काही लोक म्हणतात आम्हाला पीक विमा येतच नाही. ते काय येत नाही? कारण ते लोक क्लेमच करत नाही. काय होतं, पीक गेलं, नुकसान झालं, पण लोक म्हणतात अरे आता काय करायचं, पेपर वर्क खूप आहे, गावात काम आहे, कुठे जायचं, कुठं फिरायचं. किंवा बरेच लोकांना माहीतच नसतं की क्लेम करायला काय करायचं, कुठं जायचं, कोणाला सांगायचं. म्हणजे काय होते, नुकसान झाल्यावरही लोक गप्प बसतात. मग सरकार किंवा विमा कंपनीला वाटतं या व्यक्तीचं नुकसानच झाले नाही, कारण क्लेम केलाच नाही तर कंपनीला कसं कळणार की तुमचं नुकसान झालंय. पण नुकसान झाल्यावर त्याचा क्लेम करणं हे दुसरं आणि तितकंच महत्त्वाचं पाऊल आहे. जर नुकसान झालं तर ताबडतोब तुम्ही तालुक्याच्या कृषी कार्यालयात जा, बँकेत जा, ग्रामसेवकाला विचारा, ते लोक मदत करतात. आता ऑनलाईन सिस्टीम आहे, मोबाईलवरून फोटो अपलोड करायचा असतो. तांत्रिक अडचण आली तर गावातल्या कोणालाही विचारायचं, कोणीतरी मदत करणारच. कारण शेवटी काय, सरकारनं योजना केलीच तुमच्यासाठी आहे. तुम्ही उपयोग केला नाही तर विमा मिळणार कसा? म्हणून मित्रांनो, काही लोक म्हणतात विमा काढून काय उपयोग, आम्हाला मिळतच नाही. हे पूर्ण चुकीचं आहे, कारण नुकसान झाल्यावर क्लेम करावा लागतो, तो केलाच तरच पैसे मिळतात. म्हणून मी सांगतो, फॉर्म कसा भरायचा हे पाहणं महत्त्वाचं आहेच, पण आधी हे लक्षात ठेवा, विमा का करायचा आणि नंतर क्लेम कसा करायचा. नाहीतर निसर्ग जर फटकावला तर आपल्याकडे काहीच उरणार नाही आणि मग आपल्यालाच म्हणावं लागतं, विमा काढला असतं तर बरं झालं असतं. आता तुमचं यावर काय मत आहे? तुम्ही विमा काढला का? क्लेम केला होता का? काही अडचण आली का? किंवा काही अनुभव आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण एकमेकांना सांगूनच आपल्याला ह्या योजना चांगल्या समजतात आणि शेवटी आपल्याच फायद्यासाठी आहे ना मित्रांनो. बरं बघा बरं, तुम्हाला जी माहिती दुसऱ्या चॅनलवर मिळत नाही ती इथे आपल्याला इथे मिळते, कारण आपला चॅनल हा शेतकऱ्यांसाठी आहे आणि तुमच्या भाषेत तुमच्या सोयीचं सगळं समजावून सांगायला. तुम्हाला अजून काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी मी कायम येथेच आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओतली महत्त्वाची माहिती एक सेकंदही चुकणार नाही. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांना पण शेअर करा, जेणेकरून तेवढ्यांनाही उपयोग होईल. चला तर पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.